जय जिजाऊ, जय शिवराय. मी भास्करराव हंबर्डे, छावा श्रमिक संघटना मराठवाडा अध्यक्ष तथा जिजाऊ प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, नांदेड. छत्रपती शिवराय जन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्व बहुजन बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच दरवर्षीप्रमाणे छावा श्रमिक संघटना व जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक शिवजन्मोत्सवाचं आयोजन नांदेड वजीराबाद हनुमानपेठ येथे करण्यात आलेले आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी या दिवशी रयतेचे राजे छत्रपती शिवराय यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने शिवप्रतिमा पूजन, शिवरत्न पुरस्कारांचं वितरण तसेच अन्नदान वाटपाचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये स्वागताध्यक्ष म्हणून डॉक्टर हंसराज वैद्य, अनिलजी धमने हे आहेत. तसेच यात सामाजिक क्षेत सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील विविध मान्यवरांचा सत्कार, पुरस्कार देऊन शिवरत्न पुरस्कारांच्या सन्मानाने त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. यात सार्वजनिक शिवजन्मोत्सव अध्यक्ष तसेच तरुण तडफदार युवा कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले दिगंबर शिंदे पाटील यांना यावर्षीचा दोन हजार चोवीसचा शिवरत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांनाही सन्मान सन्मानित करण्यात येणार आहे. तरी मी सर्व बहुजन बांधवांना अशी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित राहून शिवजन्मोत्सवाची शोभा वाढवावी. जय जिजाऊ, जय शिवराय.